सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
5 जणांच्या टोळक्याकडून 19 वर्षीय युवकावर गंभीर वार. पाथर्डी फाटा येथील घटना. 4 ते 5 जणांच्या टोळक्याने जुन्या भांडणाच्या कुरापतीतून एका 19 वर्षीय युवकावर कोयत्याने सपासप वार करून त्यास गंभीर जखमी केल्याची घटना दामोदर चौकातील नरहरी लॉन्स समोर घडली आहे. रात्री 8:30 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडलाय. जखमीला स्थानिक नागरिकांनी एका खासगी रुग्णालयात दाखल केले. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रितेश लाटे वय वर्ष 19, राहणार स्वराज्यनगर पाथर्डी असे गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्यासह पोलिसांचा फौज फाटा घटनास्थळी दाखल झालाय. मारहाण करणाऱ्या संशयितांची काही नावे पोलिसांना समजले असून पोलिसांनी विविध पथके संशयितांच्या मागावर रवाना केली आहे. जुन्या वादाच्या कुरापतीतून हा प्रकार घडल्याचं बोलले जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.